हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स आज आपण ना इथे खूप एकदम सोपे व्यायाम तुम्हाला दाखवणार आहे ना. हे व्यायाम तुम्ही कोणीही कितीही वय असू दे, कितीही किलो वजन असू दे, तुम्ही एकदम एकदम सोप्या पद्धतीने करणार आहात. एकदा नक्की करून पहा. ह्या सगळ्या ज्या एक्सरसाइज आज आपण करणार आहोत ना, ज्या लोकांकडे वेळ नाहीये एक्सरसाइज करायला, खूप बिझी आहेत, ऑफिसला जातात, दिवसभरात वेळ मिळत नाही स्वतःसाठी, त्यांनी काय करायचंय, झोपायला जायच्या आधी किंवा सकाळी स्वतःसाठी फक्त दहा मिनिटं काढून हे व्यायाम करायचे आहेत. जेव्हा केव्हा वेळ असेल त्या वेळेला केला तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाहीये. आता फक्त तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जर तुम्ही आता जेवलाय त्याच्यानंतर तुम्हाला दोन किंवा अडीच तासानंतरच हे व्यायाम करायचे आहेत. सकाळी खाली पोट केला, ज्यांच्याकडे वेळ आहे त्यांनी खाली पोट केला तर खूप लवकरात लवकर रिझल्ट दिसेल, त्यामुळे नक्की ट्राय करा. आता चला पाहूया ते काय व्यायाम आहेत. आता ह्या सगळ्या एक्सरसाइज करून ना तुम्ही तुमचं जे काही पोट पुढे आलेलं आहे, एकदम असे तीन टायर झालेले आहेत, असं पूर्ण असं तुमचं पोट एकदम गोल मटोर तुम्हाला दिसतंय, पाठीमागे इकडे तुमचा पूर्ण फॅट आहे, पोटाचाच फॅट असा खूप जास्त दिसतोय, तो कमी करायचा आहे ना तर हे व्यायाम नक्की करून पहा, एकदम सोपे आहेत. काय करायचंय, सुरुवातीला फक्त घाई करायची नाहीये, सावकाश करा आणि व्यवस्थित व्हिडिओ पहा की जेणेकरून तुम्हाला एक्सरसाइज व्यवस्थित समजतील. आणि व्हिडिओ आवडत असतील ना तर व्हिडिओला एक लाईक करायला मात्र विसरू नका. तर चला पाहूया ते काय एक्सरसाइज आहेत. तर सगळ्यात पहिला आपण व्यायाम पाहणार आहोत. आपल्याला इथे खाली म्हणजे आता तुम्ही मॅटवरती किंवा बेडवरती झोपून सुद्धा हे व्यायाम करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत. काय करायचंय आपल्याला, काय करायचंय, दोन्ही पाय फोल्ड करायचे आहेत आणि दोन्ही हात आपल्या इथे पायांच्या इथे ठेवायचे. तर आपल्याला पूर्ण खाली असं मॅटवरती जायचंय, पोटावर आपल्या पायांचा पोटांवरती दाब येणार आहे, पुन्हा वरती उठायचंय. One two three four five, पाठ कंबर सरळ असणार आहे. सिक्स सेवन, यामुळे तुमचा गॅसचा प्रॉब्लेम सुद्धा कमी होणार आहे. जमत नाहीये पूर्ण वरती उठायला, एवढे झालात तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाहीये. जेवढं तुम्ही वरती येऊ शकता तेवढंच तुम्हाला यायचंय. अँड रिलॅक्स, फक्त वीस वीस वेळा दररोज काउंट करा, चालेल. नेक्स्ट व्यायाम पाहूया. दोन्ही पाय ना आपल्याला फोल्ड करायचे, सेम तसेच तुम्हाला थोडंसं क्रॉस होऊन दाखवते. आता पाय इथे ना आपल्याला ओपन करायचे, हात असे ठेवायचे. आता ज्या वेळेला आपले हात पुढे जाणार त्यावेळेला आपले पाय आपल्या मांड्या खाली असणार आहेत, पाठ कंबर सरळ. पुन्हा पाठी आल्यावरती हात समोर इकडे घेऊन यायचे जवळ. वन, जेवढं पुढे जाऊ शकता तेवढं. टू, three, four, five. एकदम सोपा आहे व्यायाम, नक्की करणार आहात, प्रयत्न करून बघा, माझ्यासोबत सुद्धा करू शकता. Seven, eight, nine, ten and relax. आता नेक्स्ट दुसरा व्यायाम आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही पाय ना ओपन करायचे, जेवढे होत आहेत तेवढे ओपन करा. आता काय होणार आहे, सगळ्याच लो सगळेजणच खाली असे बेंड होऊ शकत नाही, त्यांनी काय करायचंय, फक्त एका हाताने पकडायचंय आपल्या पायांच्या बोटांना आणि काय करायचंय, डावा हात आपल्याला इथे गुडघ्यावरती ठेवायचा आहे, बस एवढं फक्त खाली जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता जसं तुम्हाला दररोज सवय हो, म्हणजे तुम्ही दररोज प्रॅक्टिस केली की तुम्हाला बॉडीला सवय होणार आहे, बॉडी फ्लेक्सिबल होणार आहे. त्यानंतर काय करायचंय, हात आपला पूर्णपणे असं ठेवायचंय, खाली जायचंय. वन, पुन्हा आपण जवळ आलो, टू, थ्री, फोर, एकदम स्लोली करा सुरुवातीला, घाई करू नका, अँड रिलॅक्स. असं तुम्हाला दहा वेळा करायचंय किंवा वीस वीस वेळा करून घ्या. सेम आपल्याला डाव्या पायाला सुद्धा करायचंय. वन, हळूहळू प्रॅक्टिस करा, two, three, four, five and relax. आता नेक्स्ट व्यायाम आपल्याला ना आपले पाय असेच ठेवायचे आहेत ओपनच, फक्त काय करायचंय, हळूहळू ना आपल्याला पुढे जायचंय. आता तुम्ही समजा इथेपर्यंत जाऊ शकताय तर इथेपर्यंत जायचंय, जिथेपर्यंत तुमचे हात जात आहेत मांड्या स्ट्रेच होणार आहेत, थोड्याशा दुखणार सुद्धा आहेत. आता इथेपर्यंत तुम्ही गेलात की काय करायचंय, दोन्ही हात तुम्हाला असा तुमचा फेस ठेवायचा आहे आणि ह्या पोझिशनमध्ये सुरुवातीला तुम्हाला होल्ड राहायचंय. आता तुम्ही दोन तीन दिवस हा ही प्रॅक्टिस केली ना, पुन्हा आपल्याला पाठीमागे जायचंय, पोटावरती दाब येणार आहे, यामुळे प्रॅक्टिस झाली की त्यानंतर काय करायचंय, सेम ह्या पोझिशनमध्ये आपण आलो की आपले हात आपल्याला डोक्याच्या इथे खाली ठेवायचे, डोकं खाली टच करायचंय. वन, पुन्हा अप, पूर्ण वरती यायचंय. टू, खूप सोपा व्यायाम आहे, जमणार आहे, नक्की करून पहा. थ्री, फोर, ज्या वेळेला खाली जाताय ना पूर्ण दाब हा तुमच्या इथे पोटावरती येतोय. सिक्स, पाठ कंबर सरळ असणार आहे. सेवन, नाही जाणं शक्य आहे तुम्हाला, होत नाहीये खाली जायला, बस एवढं गेलात ना तरीही चालेल, पण नक्की ट्राय करून पहा. मला कमेंट्स करायचे की कुणी कुणी हे व्यायाम करून पाहिले आहेत त्यांनी. अँड रिलॅक्स, रिलॅक्स व्हायचा आहे. नेक्स्ट व्यायाम आपण पाहणार आहोत. हा नेक्स्ट व्यायाम पण खूप छान आहे तुमचा पोटाचा फॅट कमी करायला. काय करायचंय, दोन्ही पाय सरळ ठेवायचे, बरोबर सरळ ठेवा, पाठ कंबर सरळ असणार आहे. इथे दोन्ही हात तुम्हाला वरती ठेवायचे आणि श्वास घ्यायचा आहे आणि हळूहळू श्वास सोडत खाली. ज्या वेळेला खाली जाताय ना पोट पूर्ण आतमध्ये जाणार आहे, पोटावरती दाब येणार आहे. बस इथेपर्यंत गेलात सुरुवातीला चालेल. समोर बघा आणि हळूहळू मान खाली ठेवायचे बस आणि होल्ड. यामुळे तुमचं पूर्ण जो पोटावरचा दाब येतो ना त्याच्यामुळे पोटावरचं फॅट कमी व्हायला मदत होते. जर तुम्ही दररोज प्रॅक्टिस केली तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देऊन सांगते नक्की रिझल्ट दिसेल. एक दिवस दोन दिवस करून चालणार नाही. त्यासोबत तुम्हाला तुमचं खाणंपिणं सुद्धा थोडं पोषणमध्ये ठेवावं लागेल, पाणी प्यावं लागेल. ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करा, वजन कमी हे नक्की होणार आहे. आता हीच एक्सरसाइज काय करायचे, हात वरती गेले, वन, पुन्हा अप, टू, थ्री, हळूहळू स्पीड वाढवायचा आहे, फोर, फाय. ज्या लोकांना खाली बघितल्यावरती चक्कर येते त्यांनी काय करायचंय, समोर बघायचंय बस. असं केलं तरीही चालेल. अँड रिलॅक्स. वीस वेळा काउंट करा. प्रत्येक एक्सरसाइज वीस वीस वेळा जरी केली ना पाच मिनिटं काढून तरीही चालेल. नेक्स्ट व्यायाम आपण पाहूया. आपल्याला मॅटवरती झोपायचं आहे. आता इथे काय करायचंय तुम्हाला, तुमचे पाय आहेत ना तुम्हाला असे फोल्ड करायचे आणि वरती होल्डमध्ये ठेवायचे. आता इथे होल्ड ठेवले की आपला उजव्या पायाची आपली पायाची बोटं आपल्याला खाली मॅटला टच करायचे. पुन्हा पाय वरती, one two three four five six seven eight nine ten. दाब हा पूर्ण तुमचं प्रेशर आहे ना ते पूर्ण पोटावरती येणार आहे. हळूहळू त्याचा तुम्हाला स्पीड वाढवायचा आहे. डोक्याखाली थोडी उशी सुद्धा घेऊ शकता. जमत नाहीये, पाय होल्ड राहत नाहीयेत, काय करा, दोन्ही हात कमरेखाली ठेवा. एकदम इझिली पाय तुमचे उचलणार आहेत वरती. वन टू, फक्त बोटं टच करायचे, एक अंगठा तुम्ही फक्त खाली टच केला तरीही चालेल. अँड रिलॅक्स. रिलॅक्स व्हायचंय. सुरुवातीला थोडासा तुमच्या मांड्यांवरती प्रेशर येणार आहे. त्यानंतर इथे नेक्स्ट व्यायाम आपण पाहणार आहोत. काय करायचंय, पूर्णपणे खाली जायचंय. आता इथे काय करायचंय, दोन्ही पाय तुम्हाला ना वॉलला टच करायचे. पाय पूर्णपणे वॉलला टच करा. हा व्यायाम सुद्धा खूप छान आहे. काय करायचंय, हळूहळू पाय जवळ घेऊन यायचंय, पायाला इथे पकडायचंय बरोबर मांडीच्या खाली आणि पाय आपला ना हलकासा आपल्याला पोटावरती दाब द्यायचा आहे. वन, पुन्हा खाली ठेवायचंय, two three four five six seven eight. पाय सरळ ठेवण्याचा प्रयत्न करा. थोडासा वाकतोय असा सुरुवातीला चालेल, हळूहळू प्रॅक्टिस केल्यानंतर जमणार आहे. अँड रिलॅक्स. रिलॅक्स व्हायचंय. खूप सोपे व्यायाम आहेत, एकदा नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.